नमस्कार मित्रांनो, आज बारा जून. आजही महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच जोरदार पावसाची शक्यता आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार पाऊस होऊ शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मान्सून इकडं नाशिक तसेच मराठवाड्याच्या काही परिसरामध्ये संभाजीनगरपर्यंत आलेला आहे. पुणे विभागामध्ये तसेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. काही भागांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळत आहे. आज सकाळपासूनच काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे. काही काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच राजापूर, सावंतवाडी या परिसराला जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील दक्षिण भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अकलूज, सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळेल, झाकाळलेलं वातावरण बघायला मिळेल. पश्चिम पट्ट्यामध्ये सकाळपासूनच पाऊस बघायला मिळेल, तर दुपारनंतर काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पुढे आपण बघणारच आहोत. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये सकाळपासूनच ढगाळ आणि झाकाळलेलं वातावरण बघायला मिळेल. दक्षिण भागामध्ये किंवा ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी सकाळपासूनच हलक्या पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हा पाऊस बघायला मिळेल. दुपारनंतर पाऊस वाढणार आहे. बऱ्याच भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये. तर पूर्व परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मनमाड, मालेगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार वादळी पाऊस बघायला मिळू शकतो. हलका ते मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश भागामध्ये आहे. दुपारनंतर सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, साक्री तसेच जळगाव, नंदुरबार या परिसरामध्ये सुद्धा ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. उत्तर कोकणामध्ये पालघर, मुंबई, ठाणे वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. तसेच मराठवाड्यात दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दक्षिण भाग लातूर, नांदेड आणि धाराशिवमध्ये दुपारनंतर मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली थोडंसं दुपारनंतर बहुतांश भागामध्ये पावसाचे वातावरण सर्वदूर असे बनताना बघायला मिळत आहे. हलका ते मध्यम पाऊस ठिकठिकाणी होण्याची शक्यता आहे. भाग बदलत होण्याची शक्यता आहे. तुरळक परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता देखील मराठवाड्यात आहे.
अमरावती विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाला पोषक वातावरण होईल. सकाळी बहुतांश भागामध्ये उन्हाचा चटका देखील या परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे. नागपूर विभाग आणि अमरावती विभाग दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ सर्व जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली सर्व जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण होईल. एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे गडचिरोलीचा, कापसी, कंकेर वगैरे या परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार वादळी वा पावसाची शक्यता आहे. इतरत्र ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. काही काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत एकंदरीत पावसाचा जोर सर्वाधिक राहील. सोलापूर, सोलापूरचा आसपासचा परिसर, नांदेड, लातूर, धाराशिव, नांदेडच्या दक्षिण परिसरामध्ये तसेच अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर राहील. मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्रीपर्यंत हेच वातावरण काही ठिकाणी मराठवाड्यात सरकण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये पाऊस आणखी वाढणार आहे. त्यामध्ये रात्रीपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये नांदेड आसपासचा परिसर, हिंगोली, परभणी या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या अपडेटमध्ये थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो. रात्रीच्या अपडेटमध्ये संध्याकाळची सहाची अपडेट पण आपण देऊच, त्यामध्ये तर काही बदल झाला तर अपडेट मिळेल. हेच वातावरण मित्रांनो मध्यरात्रीपर्यंत आणखीन उत्तर पूर्व दिशेकडे म्हणजेच अशा पद्धतीने सरकणार आहे. त्यानंतर अमरावती विभागामध्ये मराठवाड्यातील नांदेड, लातूर, हिंगोली, परभणीमध्ये जोरदार, अमरावती विभागामध्ये, त्यानंतर नागपूर विभागामध्ये मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी जोर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तशी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या आणि दुपारच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. हा ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.